अन्नातील विविधता स्वाध्याय. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला Subscribe करा अशी छान छान एज्युकेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी. प्रश्न अ थोडक्यात उत्तरे लिहा. एक. गव्हापासून कोणकोणते अन्नपदार्थ बनवले जातात? उत्तर. एक. गव्हापासून, गव्हाच्या पिठापासून व गव्हाच्या चिकापासून विविध अन्नपदार्थ बनवले जातात. दोन. गव्हापासून लापशी, खीर, शिरा इत्यादी गोड पदार्थ बनवले जातात. गव्हाच्या पिठापासून पोळी, फुलका, पुरी, पराठा इत्यादी पदार्थ बनवले जातात. चार. गव्हाच्या चिकापासून पापड, कुरडई इत्यादी वाळवून तळण्याचे पदार्थ बनवले जातात. प्रश्न दोन. विविध प्रकारच्या खाद्यतेलाची नावे लिहा. उत्तर. एक. भुईमूग, करडई, तीळ, मोहरी इत्यादी तेलबियांच्या पिकांपासून त्याचप्रमाणे नारळापासून तेल बनवले जाते. दोन. भुईमुगाचे तेल, करडईचे तेल, तिळाचे तेल, मोहरीचे तेल, खोबरेल तेल इत्यादी खाद्यतेलांची नावे आहेत. प्रश्न तीन. तुमच्या गावी तयार केला जाणारा विशेष अन्नपदार्थ कोणता? हा अन्नपदार्थ कशापासून बनतो? उत्तर. आमच्या गावी केला जाणारा विशेष अन्नपदार्थ म्हणजे नारळी भात होय. हा अन्नपदार्थ मुख्यतः तांदूळ, नारळ व गहू या पदार्थांपासून होतो. याशिवाय या अन्नपदार्थात वेलची, बदाम, काजू इत्यादी पदार्थही वापरले जातात. प्रश्न आ. गटात न बसणाऱ्या अन्नपदार्थांभोवती गोल करा. गटात तो न बसण्याचे कारण सांगा. एक. कैरी, लोणचे, आंबा, मुरांबा, आमरस. उत्तर. कैरी, लोणचे, आंबा, मुरांबा आणि आमरस यातला आमरस जो आहे तो वेगळा आहे, कारण आंबा हा मूळ अन्नघटक आहे. लोणचे, मुरंबा, आमरस हे प्रक्रिया तयार करून झालेले अन्नपदार्थ आहेत. कैरी म्हणजेच कच्चा आंबा होय. दोन. पुलाव, पराठा, दहीभात, बिर्याणी. उत्तर. यामध्ये बिर्याणी, पुलाव, दहीभात हे जे पदार्थ आहेत ते तांदळापासून बनवलेले जातात. मात्र पराठा हा पदार्थ गव्हाच्या पिठापासून बनवले जातात. तर तुम्ही पराठावरती गोल करा.
मैसूर पाक, पुरणपोळी, थालीपीठ, झुणका भाकर. उत्तर मैसूर पाक. कारण पुरणपोळी, थालीपीठ, झुणका भाकर हे पदार्थ प्रामुख्याने महाराष्ट्रात बनवले जाते. मैसूर पाक हा पदार्थ प्रामुख्याने कर्नाटक राज्यात बनवले जातो. तर मैसूर पाक या शब्दाला तुम्ही सर गोल करा. प्रश्न ई. खालीलपैकी धान्य, भाजी व फळभाजी कोणती ते ओळखा. यापासून कोणकोणते अन्नपदार्थ होऊ शकतात याची यादी करा. तर या यादीमध्ये तुम्ही पाहू शकता नावे आहेत, प्रकार आहेत आणि होणारे पदार्थ. कणीस. कणीस हा धान्याचा प्रकार आहे आणि यापासून भाजी, भजी, पराठा, उसळ, सूप इत्यादी पदार्थ बनतात. गवार. गवार हा भाजीचा प्रकार आहे. यापासून भाजी, कोशिंबिरी इत्यादी पदार्थ बनतात. भोपळा हा फळभाजीचा प्रकार आहे. यातून भाजी, भरीत, घारगे, पुरी इत्यादी पदार्थ बनतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Channel ला Subscribe करायला नका विसरू. Thank you.